लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जायकवाडी धरणाची पाणी पातळी पस्तीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांवर. ढगाळ वातावरणामुळे बाष्पीभवनात घट, शेतकऱ्यांना दिलासा. नमस्कार, बातमी आहे पैठणमधून. मराठवाड्याची जीवनरेखा समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी सध्या पस्तीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांवर पोहोचली आहे. गेल्या वर्षी याच दिवशी म्हणजे दहा मे दोन हजार चोवीस रोजी धरणातील पाणीसाठा केवळ सात पॉईंट सत्तावीस टक्के इतका कमी होता. त्यामुळे यंदाची स्थिती तुलनेने दिलासादायक आहे. विशेष म्हणजे सध्या ढगाळ वातावरणामुळे कडक उन्हाचा प्रभाव कमी झाला असून पाण्याचे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणावर घटले आहे. यामुळे धरणातील पाण्याची बचत होत असून शेतीसाठी पाण्याचा पुरवठा सुरळीतपणे सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. जायकवाडी धरण, ज्याला नाथसागर असेही म्हणतात, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि नांदेड या पाच जिल्ह्याच्या शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजा भागवते. सध्या धरणातून उजव्या कालव्यातून एक हजार सहाशे क्युसेक्सने आणि डाव्या कालव्यातून दोन हजार दोनशे क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या दोन्ही कालव्यांद्वारे हजारो शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळते, ज्यामुळे खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांना मोठा आधार मिळाला आहे. दरम्यान नाथसागर नियंत्रित कक्षाने दिलेल्या माहितीनुसार आठ मे दोन हजार पंचवीस रोजी धरणाची पातळी पस्तीस पॉईंट सत्याहत्तर टक्के नोंदवली गेली. गेल्या वर्षाच्या तुलनेत ही पातळी तब्बल अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के जास्त आहे. यंदा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये nashik आणि अहमदनगर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची चांगली आवक झाली होती, ज्याचा परिणाम यंदाच्या सुधारित पाणी पातळीवर दिसून येत आहे. सध्या मराठवाड्यात ढगाळ वातावरणामुळे तापमानात घट झाली आहे. यामुळे पाण्याचे बाष्पीभवन कमी झाले असून धरणातील पाण्याची बचत होत आहे. सामान्यतः कडक उन्हाळ्यात बाष्पीभवनामुळे दररोज मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाते. जायकवाडी धरणाची एकूण साठवण क्षमता एकशे दोन टी एम सी दशलक्ष घनफूट आहे, परंतु गाळामुळे धरणाच्या साठवण क्षमतेवर परिणाम झाला आहे. अंदाजे तीस टक्के धरण गाळाने भरले आहे, ज्यामुळे पाणी साठवण क्षमता आणि धरणाचे आयुर्मान कमी होत आहे. यासाठी गाळ काढण्याचे उपाय आणि कालव्याची देखभाल यावर जलसंपदा विभागाने लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. यामुळे धरणातील पाण्याची आवक काही प्रमाणात वाढू शकते. तथापि मान्सूनच्या आगमनाला अजून एक महिना बाकी आहे. त्यामुळे सध्याचा पाणीसाठा काटकसरीने वापरणे आवश्यक आहे. जलसंपदा विभागाच्या पाण्याचा कार्यक्षम वापर आणि विसर्गाचे नियोजन यावर विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूळ, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.